महाराष्ट्राची संस्कृती, महिलांच्याकडे बघायचा हा महाराष्ट्राचा दृष्टिकोन आहे. आणि आजचे राज्यकर्ते एवढ्या मोठ्या प्रमाणात पळवापळवी होत आहेत, गायब होत आहेत, अत्याचार होत आहेत, त्यासंबंधी ढुंकून सुद्धा बघायला तयार नाही. ही गोष्ट आपल्याला विचार करण्याच्यासारखी. आणि म्हणून राज्य द्यायचं असेल तर यांच्या हातात राज्य द्यायचं नाही, हा निकाल घ्यायचा. दुसरा प्रश्न आहे शेती आणि शेतकरी. आज काय चित्र दिसतंय महाराष्ट्रामध्ये? तुमच्यासारखे कोट्यावधी शेतकरी कष्ट करतात, घाम गाळतात, उत्पादन वाढवतात आणि देशाची राज्याची अन्नधान्याची गरज भागवतात. एका बाजूला हे काम त्यांच्याकडून होतं आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला अलीकडे शेतकऱ्यांची आत्महत्या ही गोष्ट बघायला मिळते. कशी कठीण अवस्था आहे. शेतकरी आत्महत्या का करतो, कुठं कुठं करतो? महाराष्ट्राचं टोटल चित्र बघितलं तर आज विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या आत्महत्येची माहिती मिळते, मोठ्या प्रमाणात मिळते. मला आठवतं, मी कागदावर आलो होतो त्यावेळेलाही सांगितलं होतं, मी केंद्र सरकारमध्ये होतो, शेती खात्याचं काम माझ्याकडे होतं. आणि एक दिवशी मला कळलं की यवतमाळच्या कलेक्टरच्याकडलं की त्यांच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मी चौकशी केली की आत्महत्या का केली? मला सांगण्यात आलं की तो कर्जबाजारी होता. कशावर कर्जबाजारी होता? त्याच्या हातातलं सोन्यासारखं पीक उद्ध्वस्त झालं अतिवृष्टीने. मला असं वाटलं की तिथे जाऊन बघावं. मी स्वतः गेलो, त्याच्या घरात आत्महत्या होती, त्या घरच्या लोकांना भेटलो. म्हणून घरातला करता माणूस आत्महत्या करून सोडून गेला होता. त्याची मुलगी होती, त्याचा मुलगा होता आणि त्याची पत्नी होती. त्या माऊलीला विचारलं, तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली? ती बोलू शकत नव्हती, जसा जसा रडत होती. मी समजूत काढली आणि तिला सांगितलं की तुझ्या घरात घडलं ते इतरांचं होऊ नये असं तुला वाटत असेल तर सत्य सांग मला, सरकारच्या वतीनं काही करता आलं तर करण्याचं सवाल आहे. कापसाचं पीक घेतलं.
कापसाला बी बियाणं घ्यावं लागतं, त्याची किंमत जास्त असते, फवारणी करावी लागते, त्यासाठी औषधे घ्यावी लागते. माझ्या मालकाने बँकेचं कर्ज काढलं आणि बी बियाणं औषधं याची व्यवस्था केली, खताची व्यवस्था केली, मजुरीची व्यवस्था केली, सोन्यासारखं पीक आलं आणि अतिवृष्टी झाली, सगळं पीक उद्ध्वस्त झालं. दुसऱ्या वर्षी पुन्हा माझ्या नवऱ्याने पीक घ्यायचं ठरवलं, पण पहिले जे सोसायटीचे पैसे काढले होते ते देता आले नाही, तो सगळा किडा झाला. त्यामुळे त्याला खाजगी सावकाराच्या दरवाजात जावं लागलं आणि सावकाराकडनं पैसे घेतले. तसाच खर्च केला कापसाला. पुन्हा दुसऱ्या वर्षी लाल्या नावाचा रोग कापसावर असतो, तो रोग पडला आणि सगळं पीक गेलं. दोन्ही पिकं गेली, पण त्या पिकाच्यासाठी जी भांडवली गुंतवणूक केली ती मात्र त्याच्या डोक्यावर आली आणि त्याची वसुली याच्यासाठी सावकाराचा तगादा त्याच्या मागं लागला. एक दिवशी सावकार त्याच्या घरी आला, पैशाची मागणी केली, तो देऊ शकला नाही. त्याच्या घरातली भांडी कोणी बाहेर काढली. त्या माणसाला अतिशय दुःख झालं. त्या गृहस्थाने आत्महत्या केली. आणि माऊलीने विचारलं की आत्महत्या कारण, त्यांनी कारण एकच सांगितलं की भांडी कुंडी बाहेर निघाली, समाजात आमची अब्रू गेली, आमच्या अब्रूचा पंचनामा झाला, मुलीचं लग्न ठरलं होतं, व्यायाने लग्न मोडलं, कारण माझ्या घरची काय स्थिती आहे याचा अंदाज त्यांना आलेला होता. म्हणजे आत्महत्या उगीच कोणी करत नाही, आत्महत्या करण्याची स्थिती आलेली आहे आणि ती स्थिती घालवायची असेल तर उत्पादन खर्चाचा विचार करून शेतीमालाला रास्त किंमत मिळालीच पाहिजे. ती गेल्या पाच सात वर्षामध्ये महाराष्ट्राच्या भाजपच्या सरकारने याच्यामध्ये अधिक लक्ष दिले नाही आणि त्यामुळे देशात सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये झाल्या. महाराष्ट्राची बेइज्जत सर्व देशामध्ये झाली. आणि आज तेच लोक मतं मागण्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या पुढे येतील. तिसरा वर्ग आहे महाराष्ट्रातला, तो तरुणांचा. आपण शाळा कॉलेजेस काढल्या, कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, चार लाख विद्यार्थी त्या संस्थेत.
गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अनेक संस्था निघाल्या. कागलला उत्तम प्रकारची संस्था आहे, गडहिंग्लजला या ठिकाणी संस्था आहे. शिक्षित अनेक लोक उत्तम शिक्षक म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. स्वातीताई या ठिकाणी आहेत. नेहमीचं काम करत असताना सुद्धा महाविद्यालयामध्ये एक उत्तम शिक्षिका म्हणून सुद्धा त्या काम करतात. अशा अनेकांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम महाराष्ट्रामध्ये केलं, त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. पण दुसरा एक प्रश्न त्याचा उभा राहिला आणि तो प्रश्न कोणता? मुले शिकतात, पदवीधर होतात, नोकरीचा पत्ता कुठे? नोकऱ्या मिळत नाही, थोड्या बहुत लोकांना मिळतात, पण अनेक तरुण आज नोकरीच्यासाठी वणवण हिंडतात. त्यांच्या पदामध्ये नोकरीचा पत्ता नाही, त्यांचा घाम गाळायची तयारी, कष्ट करायची तयारी, कुठेही जायची तयारी, पण नोकरी मिळत नाही. आणि त्याचा परिणाम आज या तरुण पिढीच्यामध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे. आणि कुठल्याही समाजामध्ये आणि कोणत्याही देशामध्ये तरुण अस्वस्थ असते, त्यांच्यामध्ये नैराश्य असते, तर हे नैराश्य, हे अस्वस्थ अस्वस्थता उद्या त्याला सामाजिक शांततेला आणि सामाजिक ऐक्याला धक्का देण्याचं सुद्धा काम करतं. आणि म्हणून हे घालवायचं असेल तर मुलांच्या शिक्षणावर त्यांना कष्ट करण्याचा अधिकारसुद्धा दिला पाहिजे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही जसं स्त्रियांच्या अत्याचाराचा विषय हातात घेऊ इच्छितो, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा विषय हाही हातात घेऊ इच्छितो, त्याचबरोबर बेरोजगार मुलांच्या नोकरीचा विचारसुद्धा हा हातामध्ये घ्यावा लागेल. असे एक दोन तीन चार पाच कार्यक्रम आम्ही लोकांनी बसून असं ठरवलं. पण हे कार्यक्रम राबवायचे कसे? ते कार्यक्रम राबवायचे असेल तर सत्तेची गरज आहे. सत्ता तुम्ही लोकांनी दिली, मताचा अधिकार तुम्ही दिला, तर मी तुम्हाला खात्री देऊ शकतो की परिवर्तन करायची जी महाराष्ट्राची आवश्यकता आहे त्याची पूर्तता केल्याशिवाय आम्ही लोक स्वच्छ बसणार नाही. आणि त्यासाठीच मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, उद्याच्याला मतदान करण्यासाठी तुम्ही ज्यावेळेला जाल त्यावेळेला समरजित सिंग असो, नंदाताई असो, त्यांच्या ज्या खुणा आहेत त्या खुलाशासमोर बटन दाबणं, त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमचे प्रतिनिधी म्हणून पाठवणे याची आज अत्यंत गरज आहे. मी खात्री देतो, या सामान्य शिक्षित आणि तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्याने विजयी झालेल्या सहकाराच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याची शक्ती ही आम्हा सगळ्यांना मिळेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आज काही लोक मात्र वेगळ्या रस्त्यावर गेले आणि त्या काही लोकांच्यामध्ये दुर्दैवाने तुमच्याही जिल्ह्याचा नंबर आहे. एकेकाळी महाराष्ट्राच्या सर्वांची शक्ती आम्ही लोकांनी कष्टाने उभी केली, नवीन नवीन लोकांना संधी दिली समाजकारण करण्याच्या. कागलचा या भागाचा मी विचार करत असताना माझ्या पुढे एक गोष्ट आली की हे राज्य की हा जिल्हा की हा परिसर हा एक प्रकारचा ऐतिहासिक परिसर आहे. शाहू महाराजांचा विचार सामान्य माणसांनी स्वीकारलेला असा हा परिसर आहे. हातामध्ये असलेली सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते आणि ती वापरत असताना जात पात धर्म हा विचार कधी करायचा नसतो. हे सूत्र शाहू महाराजांनी सर्व देशाला दिलं आणि देशाने ते स्वीकारले. खूप वेळेला आपल्याला असं वाटतं की शाहू महाराजांचं नाव, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव, सावित्रीबाई फुल्यांचं नाव हे महाराष्ट्रापुरतं सीमित आहे. पण ही गोष्ट खरी नाही. मी बिहारमध्ये जातो, शाहू महाराजांचं नाव लोक घेतात. मी उत्तर प्रदेशमध्ये जातो, जिल्ह्याचं नाव शाहू जिल्हा म्हणून त्या ठिकाणी बघायला मिळतं. तशाच प्रकारची नावं या अन्य राज्यांमध्ये सुद्धा महात्मा ज्योतिबा फुल्यांच्याबद्दल निघतात, आंबेडकरांच्याबद्दल असतात, सावित्रीबाईंच्याबद्दल असतात, शाहू महाराजांच्याबद्दल असतात. ते पाहिल्याच्या नंतर अभिमानाने छाती फुगते की माझ्या महाराष्ट्रामध्ये अशी दृष्टी असलेले आणि कर्तृत्व असलेले महान नेते आमच्या मातीमध्ये जन्माला आले, ज्यांचा स्वीकार सर्व देशांनी केलेला आहे. आणि ही त्या ठिकाणची स्थिती आज आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून आम्ही ह्या विचार करतो की राज्य या सगळ्यांचा पाठिंबा तुम्ही लोकांनी त्यांची शक्ती वाढवून दिल्याच्या नंतर हे राज्य योग्य रस्त्यावर न्यावं लागेल. आणि त्याचा विचार करत असताना आम्ही हा विचार केला, कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, कोण कुठला आहे, याचा विचार आम्ही कधी केला नाही. आणि विशेषतः हा विचार केला, समाजातले लहान घटक असतील, अल्पसंख्याक असतील, त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना संधी द्यायला पाहिजे. आणि त्याच विचारातून कोल्हापूरचा विचार करत असताना अनेक लोकांनी सुसंवाद साधला अनेकांच्यावर, अनेकांची नावं पुढे आली आणि त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ खानचं नाव हे सुद्धा आमच्या पुढे आलं. आणि हे नाव आलं त्यावेळेला आम्ही आपसात बसून चर्चा केली. लहान समाजाचा घटक आहे, काम करण्याची तयारी आहे असं सांगतात, त्यांना शक्ती दिली, आम्ही शक्ती दिली. मी स्वतः तुमच्या भागात आलो, जाहीर सभा घेतल्या, तुम्ही लोकांनी साथ दिली. महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांना जाता आलं. महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचं त्या ठिकाणी संख्याबळ वाढले आणि आमच्या संख्याबळामध्ये काही लोकांना मंत्रिपदाची जबाबदारी द्यावी हा विचार आमच्या सगळ्यांच्या समोर होता. आणि या संदर्भात विचार करत असताना अनेक लोकांनी हाच विचार केला, एक तर कोल्हापूरसारख्या जिल्ह्याचा हा प्रतिनिधी आहे, नंबर दोन हा समाजातल्या लहान घटकांचा प्रतिनिधी आहे, नंबर तीन तुमच्यासाठी कष्ट करण्याची तयारी त्यांनी आमच्या पुढं बोलून दाखवलेली. आणि त्यामुळे नुसता आमदार नाही तर राज्य सरकार चालवण्याच्यासाठी जे मंत्री परिषद करायची त्याच्यामध्ये सुद्धा संधी दिली, अनेकदा दिली. पण दुर्दैवानं आज काय पाहायला मिळते, ज्या वेळेला महाराष्ट्राची गरज आहे, महाराष्ट्रावर धोकेबाजी करण्याचं काम केंद्र सरकारकडून होते, नरेंद्र मोदींच्या सरकारकडून होते, महाराष्ट्राला सन्मानाची वागणूक मिळत नाही. महाराष्ट्राच्या प्रश्नाची मांडणी आम्ही केल्याच्या नंतर त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी सहकार्य मिळत नाही. आणि अशा वेळेला एकसंघ शक्ती दाखवून महाराष्ट्राच्या प्रश्नामध्ये न्याय फरेल याची खबरदारी घेण्याची आज आवश्यकता होती. अशा वेळेला यासाठी साथ द्यायच्या ऐवजी आमचे काही लोक गेले निघून, कुठे गेले माहिती नाही. एक दिवशी आले भेटायला आणि आम्हाला सांगायला लागले की आम्ही सगळेजण काहीतरी वेगळा विचार करतो, तुम्ही आमच्यावर चला. मी त्यांना म्हणलं की मतं कुणाला मागली? ते आपल्या मतदाराला. कुणाच्या विरुद्ध मागितली? भाजपच्या विरुद्ध मागितली. आणि जायचं कुठं म्हणता? भाजप पुढे. म्हणजे कशासाठी? ज्यांची मतं तुम्ही मागितली, लोकांनी मतं तुम्हाला दिली, ज्यांच्या विरुद्ध तुम्हाला मतं दिली, ज्यांनी तुम्हाला विरोध केला त्यांच्या दावणी जाऊन बसायचं, हे माझ्यासारख्याला शक्य नाही. तुम्हाला काय करायचं असेल करा, हे योग्य नाही आणि या गोष्टीला आम्ही कदापि पाठिंबा देणार नाही. आणि काही लोकांनी त्याच्यामध्ये तुमच्याही होते आमदार, त्यांनी हळूच कानात सांगितलं, जर तुम्ही हे आमची बाबतीचा विचार नाही केला तर आम्हाला आत जावं लागेल.
म्हणजे आज हो म्हणजे तुरुंगात. आणि चार दिवसांनी वाचायला मिळालं त्यांच्या घरावर ईडीची धाड पडली. चौकशी मी केली, खरं काय तर ईडीची गाठ पडली ही गोष्ट खरी आहे. आणि त्यांच्या घरातच कोणतरी सांगितलं, एका भगिनीने सांगितलं, ज्या पद्धतीची तुम्ही आम्हाला वागणूक देताय हीच वागणूक देणार असेल तर त्यापेक्षा आम्हाला गोळ्या घाला. अशा प्रकारचं मत त्यांच्याच कुटुंबात कोणतरी मांडलं असं माझ्या वाचनात आलं. हे सगळं घडलं आणि ते घडू नये त्याच्यासाठी हा बाकीचा उद्योग या लोकांनी केला. आणि त्याच्यामध्ये सत्यता किती आहे हे परवा छगन भुजबळांनी एक मंत्री त्यांचे सिनियर आहे त्यांनी सांगितलं. त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही पक्ष सोडून या लोकांच्याकडे का गेला? भुजबळांनी सांगितलं, गेलो नसतो तर आणखीन तुरुंगात जावं नसतं. एकदा सहा महिने जाऊन आलो, तिथे गेल्यावर काय होतं मी अनुभवले, आता पुन्हा नको, आता पुन्हा नको. आणि म्हणून आम्ही तुम्हाला हात जोडतो की आम्ही जातो, तुम्ही या. मी त्यांना स्वच्छ सांगितले, जसे हात कचोरी बरोबर केली असती, भ्रष्टाचारात सहभागी झाली असती त्याला चिंता आहे, माझ्यासारख्या चिंता नाही. मला स्वतःला एक दिवशी राज्य सरकारी बँकेच्या संदर्भात ईडीची नोटीस आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हजर राहा ईडीच्या ऑफिसमध्ये. चौकशी केली, कशासाठी मला बोलायचं नाही, म्हणजे बँकेत काहीतरी गैरव्यवहार झाला. माहिती घेतली, कोणती बँक? तर म्हणजे राज्य सरकारी बँक. बँकेचा मी सभासद नाही, बँकेकडून एक पैसा कर्ज काढलं नाही, बँकेचा मी थकबाकी केला नाही, बँकेमध्ये मी कोणाला जामीन नाही, मला कशी भीती? मी सांगितलं तुम्ही बोलवलं उद्या येतो. उद्या येतो म्हणल्याच्या नंतर थेट मुंबईला गेलो, पक्षाच्या ऑफिसमध्ये बसलो, तुमच्यासारखे हजारो कार्यकर्ते जमले आणि निघतो म्हणल्याच्या नंतर धावत पळत पोलीस कमिशनर ईडीचे ऑफिस आमच्या ऑफिसमध्ये आले. म्हणजे हा निघायचं, मी तयार नाही, नाही म्हणजे येऊ नका, आम्ही तुम्हाला हात जोडतो, येऊ नका. आणि म्हणजे का नाही, म्हणजे हे काम चुकून झालं. नाही म्हणजे माझं नाव आहे ना, म्हणजे नाव आहे पण येऊ नका. आणि शेवटी त्यांनी मला हात जोडले आणि कळवलं की आम्ही तुमच्याबद्दलची तक्रार सत्यावर आधारित नाही, म्हणून तुम्ही येण्याची आवश्यकता नाही. पुन्हा मला कधी त्यांनी बोलवलं नाही. आणि इथं काय घडलं, कागलला काय घडलं? ज्यांना सगळं दिलं, शक्ती दिली, लोकांनी शक्ती दिली, सन्मान दिला, त्यांना बोलवतं म्हणल्याच्या नंतर ते आणि त्यांचे सगळे सहकारी उठून भाजपवाल्यांच्या पंक्तीत जाऊन बसतात. आणि मतं मागच्या निवडणुकीमध्ये मागताना हा विचार नाही केला. लोकांनी निवडून दिलं तर लोकांची बांधिलकी ठेवायचा शब्द तुम्ही लोकांनी दिला होता, तो तुम्ही पाळला नाही. आणि खुशाल तुम्ही या प्रकारची भूमिका घेत घेताय. तुम्ही घ्या, माझी खात्री आहे की कागल तालुका असो, गडहिंग्लज तालुका असो, या भागातली जनता गोरगरीब लोक असतील, पण ते स्वाभिमानी आहेत, ते सन्मानी आहेत, ते काय वाटेल ते सहन करतील, पण लाचारी करणार नाही, खोट्या गोष्टी कधी करणार नाही. आणि त्या प्रकारे हा स्वभाव, हा तुम्हा सगळ्यांचा स्वभाव सगळ्या देशाला माहिती आहे. आणि त्यामुळे तुम्हा लोकांचा अभिमान माझ्यासारख्या अनेकांना लागतो. पण जिथं काहीतरी हात कुठेही गुंतला असेल, हात बरोबर केलेला असेल, त्या लोकांना मात्र झोप येते. मला आठवतं आहे की त्यांच्या एका सहकार्याने सांगितलं, ते गेले यांच्यावर. आम्ही विचारलं, तुम्ही गेला सामान सोडून, सहज भेटले होते कुठेही, म्हणजे कसं वाटते? म्हणजे आता झोप येते. म्हणजे झोप येते हो, म्हणजे असं ईडी बिडीची भीती वाटत नाही. आणि चौकशी केल्याच्या नंतर कळलं की जे जे लोक आम्हाला सोडून गेले त्या सगळ्यांच्यावर ईडी किंवा तसे केसेस असतील तर त्या केसेस संपलेल्या नाहीत. आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांनी स्वच्छ सांगितलं की या लोकांच्या केसेस आमच्या टेबलावर होत्या. त्यांनी भाजपला साथ द्यायचा निर्णय घेतला, टेबलावरची फाईल आम्ही घेतली आणि कपाटात ठेवली. ती आम्ही बंद नाही केली, ती चालू आहे. आज ना उद्या ती पुन्हा निघणार आहे आणि पुन्हा एकदा त्यांना जागा देणार आहे. आणि त्यामुळे आज ना उद्या पुन्हा केस निघेल याची चिंता ज्यांना आहे तेच लोक तुम्हाला मला सगळ्यांना सोडून त्या ठिकाणी गेले आणि निर्लज्जपणाने सांगतात की पवार साहेबांना विचारून मी गेले असं. झक मारायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं, ही गोष्ट आम्ही कदापि मान्य करणार नाही. आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा, आणि तो धडा शिकवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे, पाडलं पाहिजे, हा आग्रह या ठिकाणी आहे. तुम्ही भाग्यवान आहात.
की दुसऱ्या बाजूला तुमच्यासमोर यांच्यासारखा एक उत्तम सुस्वभावी स्वच्छ कारभाराचा तुमच्याशी बांधिलकी ठेवणारा असा नेता आज तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून समरजित हे असतील, शेजारच्या मतदारसंघामध्ये नंदाताई असतील, त्यांना मोठ्या मताने विजयी करा. मी तुम्हाला खात्री देतो त्यांची उपयुक्तता महाराष्ट्राला योग्य दिशेला नेण्यासाठी आहे. त्यांच्याकडे कर्तृत्व आहे, दोघांच्याकडे शिक्षण आहे, उच्च शिक्षण व्यवस्थित आहे आणि अशांना प्रतिनिधित्व दिलं तर तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमची प्रतिष्ठा वाढण्याचं काम उद्याच्या वीस तारखेला आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि ते करण्याच्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस हा तुम्ही लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या संसदीय मंडळामध्ये त्यांना पाठवलं पाहिजे, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना घेतो. आणि पुढची सभा माझी कोरेगावला सातारच्या जवळ आहे, त्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पवार साहेब. पवार साहेबांचा चरण.